आपण पाहत आहात बहुजन इंडिया टुडे.
आमदार गजानन लवटे यांच्या मध्यस्थीने गावंडगावचे सरपंच सुनील थोरात यांचे बेमुदत उपोषण सोडले. अंजनगाव सुर्जी प्रतिनिधी मनोज मेळे. चला पाहूया आजच्या ताज्या बातम्या. गावंडगाव व परिसरातील रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी गावंडगावचे सरपंच सुनील थोरात यांनी सुरू केलेले बेमुदत उपोषण आज दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता यशस्वीरित्या सोडले. गजानन लवटे, आमदार, दर्यापूर मतदारसंघ यांच्या मध्यस्थीने प्रशासनाने सकारात्मक भूमिका घेतल्यानंतर सरपंच थोरात यांना निंबू पाणी देऊन उपोषण सोडवण्यात आले. या उपोषणामागील प्रमुख मागणी म्हणजे प्रजिमा अकरा व बारा अंतर्गत सातेगाव फाटा ते वनोजाबाग तसेच रहिमापूर, चिंचोली ते गावंडगाव काळगव्हाण या रस्त्यांची तातडीने दुरुस्ती. खराब रस्त्यांमुळे नागरिकांना होत असलेला त्रास, वारंवार होणारे अपघात आणि दैनंदिन वाहतुकीतील अडचणी याकडे लक्ष वेधण्यासाठी हे उपोषण छेडण्यात आले होते. उपोषणाची सांगता झाल्यानंतर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना श्रद्धांजली वाहण्यात आली, तर समारोप राष्ट्रगीताने करण्यात आला. या उपोषणाला माजी मंत्री बच्चू कडू यांनी भेट देऊन पाठिंबा दर्शवला. तसेच प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंचक्रोशीतील नागरिकांनीही या उपोषणाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठी उपस्थिती नोंदवली. उपोषण काळात प्रशांत रहाटे, बाळासाहेब हरणे, गोकुळ चव्हाण, योगेश थोरात यांनी खंबीरपणे सरपंच सुनील थोरात यांना बळ दिले व मागण्या ठामपणे रेटून धरल्या. या यशस्वी उपोषण नंतर संबंधित रस्त्यांच्या दुरुस्तीबाबत तातडीने कार्यवाही होईल असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला असून गावंडगाव व परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. सदर उपोषण गावंडगाव खुर्द चौफुलीवर घेण्यात आले होते. आपण पाहत आहोत बहुजन इंडिया न्यूज टुडे. अंजनगाव सुर्जीवरून चीफ ब्युरो मनोज मेळे.